नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा होणार? ग्रामीण भागात प्रचंड उत्सुकता आहे. वर्षअखेर होणार हे चर्चा आहेच फार आधीपासून, पण नेमके केव्हा होणार, तारखा काय असतील? ग्रामीण भागात प्रचंड उत्सुकता आहे. आज त्याची उत्सुकता थोडीफार भागली जाईल असं वातावरण आहे. निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी आज याबाबतची माहिती दिली. निवडणूक आयोगाच्या सूत्रातून सांगण्यात आलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे. दिवाळीनंतर म्हणजे ऑक्टोबर अखेर निवडणुकांना सुरुवात होईल आणि तेच चालतील पुढे. निवडणुका टप्प्याटप्प्याने घेतल्या जातील. म्हणजे आपल्याला जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिका, पालिका या एवढ्या निवडणुका करायच्या आहेत. या साऱ्या एकत्रच घ्यायच्या नाही, टप्प्याटप्प्याने घेतल्या जातील. त्यामुळे ऑक्टोबर अखेर ते सुरुवात होईल आणि डिसेंबर जानेवारी दरम्यान त्याच्या पुढेही जाऊ शकतं. यावेळेचं वैशिष्ट्य म्हणजे VVPAT machine असणार नाही. VVPAT machine वापरली जाणार नाही. EVM यंत्रावर निवडणुका होतील, घेतल्या जातील, मतदान होईल. आता VVPAT machine का नाही? कारण उमेदवार यावेळेला प्रभाग आहेत, स्थानिक निवडणूक असल्यामुळे प्रभाग आहेत आणि जिथे एकापेक्षा अधिक उमेदवार उभे असतात तिथे VVPAT नसते. एकच उमेदवार असेल तर इथे अनेक उमेदवार आहेत, त्यामुळे VVPAT machine असणार नाही, वापरणार नाही निवडणूक आहे. दुसरं म्हणजे प्रत्येक निवडणुकीचं शेड्यूल वेगवेगळं असेल, एकाच टप्प्यात निवडणूक होणार नाही, वेगवेगळ्या. आधी कोणत्या होणार हे अजून ठरलेलं नाही. म्हणजे आधी जिल्हा परिषद घेणार की आधी कॉर्पोरेशन घेणार की आधी पंचायत समित्या घेणार, हे काही ठरलेलं नाही. ते टप्प्याटप्प्याने होईल ते, पण कोणती आधी होणार हे अद्याप निश्चित झालेलं नाही. म्हणजे तर हे साऱ्या निवडणुका एकत्र का होत नाही हाही प्रश्न सामान्य माणसाला पडू शकतो. त्याचं कारण एकच आहे की पुरेसे मनुष्यबळ नाही. निवडणूक आयोगाकडे आयोग ताकदवान आहे, सर्व काही आहे. पण आयोगाकडे पुरेसं मनुष्यबळ नाही की जेवढे साऱ्या चारही म्हणजे कॉर्पोरेशन, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती साऱ्यांच्या निवडणुका एकाच वेळात करू एवढं मनुष्यबळ, मॅनपॉवर निवडणूक आयोगाकडे नाही. म्हणजे राज्य निवडणूक आयोग हे सर्व निवडणुकीचं सर्व यंत्रणा राबवणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने निवडणुका होतील. आता आधी कोणत्या होतील ते नंतर स्पष्ट होईल, परंतु निवडणुका दिवाळीनंतरच होणार आहेत. त्यामुळे तुम्ही फटाके फोडायला मोकळे आहात. नमस्कार.